shri samarth ramdass swami यांचं जीवन, कार्य आणि चरित्र उलगडून दाखवणारी मालिका दास सर्वोत्तमाचा. लेखिका सौ योजनगंधा जोशी. वाचन केदार केसकर. स्वराज्याची पायाभरणी. इसवी सन सोळाशे अठ्ठावीस पासून सोळाशे बत्तीस पर्यंत नाशिक पासून जुन्नर संगमनेर पर्यंतचा भूभाग शहाजीराजांच्या अखत्यारीत होता. त्यावेळी पावसाळ्याच्या दिवसात अनेकदा त्यांच्या सैन्याचा तळ नाशिकमध्ये असायचा. Maharashtra त सगळीकडे यवनांचा हाहाकार माजलेला होता. सुरुवातीला शहाजीराजे आदिलशहाच्या चाकरीत होते. त्या काळात पुण्यामध्ये राहून शहाजीराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्नही करून पाहिला, परंतु बाळाराव या मराठा सरदाराच्या मदतीने आदिलशहाने शहाजीराजांचा हा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न मोडून काढला. स्वकीयांच्या पाठीत खंजीर खुपसून परकीयांना मदत करण्याची ही आत्मघातकी वृत्ती त्या काळीही वेळोवेळी दिसून आलेली आहे. त्यातीलच बाळाराव हे एक उदाहरण असं म्हणता येईल. याच काळात दौलताबादला सुलतानाने जिजाबाईंच्या माहेरची चार माणसं दगाबाजीनं क्रूरपणे कापून काढल्यामुळे शहाजीराजे अत्यंत नाराज होते. या सगळ्याचा परिपाक म्हणून शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीच्या चाकरीत आले, पण तिथेही त्यांना असेच कटू अनुभव वाट्याला आले. या बाबतीत इसवी सन सोळाशे एकतीस सालची ही घटना अत्यंत बोलकी आहे. शहाजीराजांचा एक चुलत भाऊ खेळोजीराजे भोसले, ते देखील त्याकाळी निजामशाहीमध्ये चाकरीला होते. त्यांची पत्नी सत्यभामा ही गोदा स्नानासाठी नाशिकला येणार होती. त्या काळी राजघराण्यातील एखादी स्त्री जर गोदावरी नदीवर स्नानासाठी येणार असेल तर कोणत्याही पुरुषास त्या परिसरामध्ये प्रवेश मिळत नसे. त्या स्त्रीला कपडे बदलण्यासाठी कापडी पडद्यांचा आडोसा तयार केला जात असे. सत्यभामाबाई गोदावरी नदीमध्ये स्नान करून आल्या. त्यांनी कपडे बदलले आणि रामकुंडावर दर्शनासाठी निघाल्या असताना घोड्यांच्या टापांचा आवाज असं म्हणतात घुमला. सगळीकडे धूळ उडाली. माणसं जिकडे तिकडे सैरा वैरा धावू लागली. तशा सत्यभामाबाई घाबरून धावत सुटल्या. त्या धांदलीत महाबत खान नावाच्या निजामशाहीतील सरदारानं सत्यभामाबाईंना उचललं आणि घोड्यावर घेऊन त्याने पोबारा केला. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. शहाजीराजांसारख्या पराक्रमी सरदाराच्या भावजईची जर ही परिस्थिती असेल तर इतर सामान्य स्त्रियांच्या व्यथेला कोण वाली असणार? आपल्या वहिनीच्या अपहरणाची कथा, खुद्द शहाजीराजांच्या वहिनीच्या अपहरणाची कथा समजल्यानंतर शहाजीराजांच्या अंगाचा तिळपापड झाला. ते तातडीनं नाशिकमध्ये पोहोचले आणि तब्बल दोन लाख रुपये भरून, त्या काळातले दोन लाख रुपये भरून त्यांनी आपल्या वहिनीची सुटका करून घेतली. हे सर्व प्रकरण हाताळण्यासाठी ते नाशिकमध्ये जवळपास दोन महिने राहिले.
त्या काळी जिजाबाई चिमुकल्या शिवबासोबत शिवनेरी किल्ल्यावर राहत होत्या. शिवबा त्यावेळेस फक्त दीड वर्षांचे होते. शहाजीराजांच्या नाशकातील वास्तव्यामध्ये समर्थांची कीर्ती त्यांच्या कानावर नक्कीच गेली असणार. त्यावेळी त्यांचे नाशिकमधील उपाध्याय ढेरगे शास्त्री यांची आणि समर्थांची देखील भेट आणि परिचय नक्कीच झाला असेल. त्यावेळी उभयतांमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली असेल याचा तपशील जरी आज उपलब्ध नसला तरी त्या काळची देशस्थिती पाहता, त्या काळची समाजाची दैन्यवाणी अवस्था पाहता त्या चर्चेचा आपण अंदाज नक्की बांधू शकतो. तत्कालीन यवनांच्या अत्याचारानं भोसले आणि जाधव ही दोन्ही तुल्यबळ घराणी अतिशय पोळलेली होती. सत्यभामाबाईंच्या त्या घटनेनंतर शहाजीराजांनी निजामशाही सोडून दिली आणि ते पुन्हा आदिलशाहीमध्ये गेले. तो काळ हिंदूंसाठी अतिशय प्रतिकूल म्हणजे भयंकर प्रतिकूल होता. त्यामुळे आदिलशहा बरोबर आपण एकनिष्ठ असल्याचं वरपांगी नाटक शहाजीराजांनी करायचं आणि इकडे जिजाऊंनी शिवबाला स्वतंत्रपणे घडवून स्वराज्य निर्मितीसाठी तयार करायचं असं दोघांच्या मध्ये अलिखितपणे ठरलं असावं. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. समर्थांचा जन्म सोळाशे आठ साली झालेला आहे आणि शिवरायांचा जन्म सोळाशे तीस साली झालेला आहे. म्हणजे समर्थांचा तपश्चर्येचा काळ संपून ते पुढील कार्यासाठी सज्ज होणार होते. रामरायांचा त्यांना तसा आदेशच होता. नाशिकातून बाहेर पडून ते भारत भ्रमण करण्याच्या तयारीत होते. या प्रवासामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी मठमंदिरं स्थापन केली. लहान मुलांना बलोपासना शिकवत राष्ट्रप्रेम, धर्मनिष्ठा त्यांच्यामध्ये रुजवण्यास आणि ती वृद्धिंगत करण्यास सुरुवात केली. समाजाची उद्विग्नता कमी करून देशाप्रती, धर्माप्रती जागृती निर्माण करण्याचं कार्य समर्थांनी सुरू केलं. आणि तिकडे शिवबा दिसामासाने मोठे मोठे होत होते. तेही रामायणातील, महाभारतातील धर्माच्या कथा, पराक्रमाच्या कथा ऐकत होते. त्यांचे संस्कार त्यांच्या मनावर रुजत होते. आणि अशा वेळी श्रीराम samarth, जय जय रघुवीर samarth असे म्हणत shri samarth भौगोलिक आव्हाने जुगारून अखंड भारतभर भ्रमण करत होते. या काळात समर्थांनी हजारो मठ ठिकठिकाणी स्थापन केले. या मठातल्या संघटनेने shivaji महाराजांना त्यांच्या कार्यात गुपचूप मदत करायची अशी काहीशी योजना शहाजीराजे आणि shri samarth यांच्या भेटीत ठरली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एरवी भारतभर भ्रमण करणारे samarth त्यावेळेला नेमके Maharashtra तच का बरे स्थिरावले असतील? shivaji महाराजांच्या जहागिरीतील चाफळ हेच केंद्र त्यांनी आपल्या सर्व कार्यासाठी का बरं निवडलं असेल? dasbodh लिखाणासाठीही त्यांनी चंद्रराव मोरे यांच्या वाड्याजवळील शिवथरघळचा शिवथरघळच का बरं निवडली असेल? जीवनाची संध्याकाळ त्यांनी chhatrapati shivaji महाराजांच्या मालकीच्या सज्जनगडावरच का बरं व्यतीत केली असेल? आणि समर्थांच्या महासमाधीनंतर chhatrapati shivaji महाराजांचे सुपुत्र chhatrapati sambhaji Maharaj यांनीच समर्थांची समाधी मंदिर का बरं बांधलं असावं?
यावरून शहाजीराजे, शिवाजीराजे आणि संभाजीराजे या भोसले घराण्यातील तीन पिढ्यांचा समर्थांशी असलेला दृढ संबंध म्हणजे केवळ कागदोपत्री पुरावा नसून ते एक सूर्यप्रकाशा इतकं सत्य असं वास्तव आहे, जे नाकारणं सर्वथा अशक्य आहे. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये shivaji महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. त्याच कालखंडात समर्थांनी सातारा, चाफळ या भागात आपल्या कार्यास सुरुवात केली. हा योगायोग कसा म्हणता येईल? हिंदवी स्वराज्याचं बीज shivaji महाराजांनी रोवलं हे अगदी खरं, पण त्यासाठी लागणारी जमिनीची मशागत मात्र समर्थांनी करून ठेवलेली होती. म्हणूनच हिंदवी स्वराज्याचा मौल्यवान ठेवा आपण उपभोगत आहोत आज. शिव आणि samarth हे कधीच वेगळे होऊ शकत नाहीत, ते नेहमीच परस्पर पूरक राहिले, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. श्रीराम samarth, जय जय रघुवीर samarth.